हा बघा केवढा मोठा पीस आहे बघा, धमाल. ह्या पीससाठी आम्ही दहा मिनिटं घालवली.
जाऊया पाठी जाऊया,
आता असा आवाज दिलाय ना आम्हाला जिताड्याने की बोट पुन्हा मागे फिरवली आहे.
एकदा ट्राय करून येऊया.
धडा म्हणजे अशा चौथ्या मजल्यावरनं कोणी पाण्यात उडी मारली की कसा आवाज येईल तसा आवाज झालेला आहे.
आवाज आलाय. हा
बघूया, हे जर तुला मिळालं तर मी खरंच लकी. बघूया. कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आपण चाललो आहोत ते सचिन साळकर बरोबर काळुंद्री किंवा जिताडा मासा पकडायला. हँडनेटने ही फिशिंग होणार आहे. तसं बघायला गेलं तर पारंपरिक म्हणायला हरकत नाही. या अगोदर देखील आपण त्याचा एक व्हिडिओ बनवलेला, हा देखील व्हिडिओ बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर सचिन आहे पुन्हा एकदा Srushti's vlog. आज काय टार्गेट आहे?
आज बघूया काळुंद्र वगैरे कपटे किंवा जिताडा भेटला तर.
काल गेलेला सर एकही नाही मिळाला ना, आणि काल गेलेला सर एकही नव्हता, एक काळुंदर भेटलं.
काल एकच भेटला, एकच. हा भरपूर फिरून आलो पण तरी पण आज ट्राय करूया.
आज ट्राय करूया.
तुम्ही आपल्या लकी आहात म्हणून बघूया.
येस येस, बघूया काय होतं. ऑलरेडी एक बोट अजित दादाची बोट गेली आहे पुढे. आता आपण चाललो आहोत. फुल निखार सुकती लागली आहे. हे कधीच दिसत नाही बघा, इथे सगळीकडे आपल्याला नेहमी पाणी दिसतं. अजून सुकणार आहे पाणी. निखार सुकती म्हणतात त्याला. जसं अमावस्या पौर्णिमेला उच्चतम भरती असते तसं उच्चतम सुकती देखील असते. आणि तुम्ही नेहमी आपल्या व्हिडिओतनं ही जागा बघत आलात. पाय
पहिला म्हणून सांगितलं आधी उतरा.
सुळसुळतंय पाय, रिस्की आहे हे.
हा पाणी सापच कमी झालं ना.
तर इथे बसूया आणि आता पुढचे दोन तीन तास आपल्याला याच फळीवर बसायचं आहे.
बस आहे बस, उभं राहायचं
पाठीचे आणि सगळ्याचे एकदम वाईट परिस्थिती होते. आम्ही बसतो आता. आता जिताडा मासा आहे का रे?
असेल बघूया.
तरी इथे चार पाच किलोचा साईज असते ना,
अधिक असते चार पाच चार पाच.
बघायला पाहिजे.
आपण मागच्या वेळेला मिस झालेला ना, तो मोठा होता, सहा सात किलोचा होता.
हां, सहा सात किलोचा होता. आणि आपण जे पिंजरे घेतले ते हा ह्याच्यातले, ते काय उपयोग होतोय?
हा आहे मस्त, एक नंबर.
एक नंबर उपयोग होतो ना.
कारण रोजच्या रेग्युलर ना एक दोन किलो तर भेटतातच भेटतात.
मिळतात खेकडे त्या चार पिंजऱ्यांमध्ये.
हो बस झाले ना, दोन किलो भेटले. सध्या तीनशे रुपयाने रेट आहे, तीनशे साडेतीनशे.
मग सहाशे रुपये झाले एका दिवसात एका पिंजऱ्याचा.
हां कुठे एका दिवसात पण नाही. आता मी जातो ना, जेव्हा खेकडे पकडायला जातो तेव्हा असे इथे कुठेतरी टाकून जायचे जाताना, आणि येते वेळी उचलायचे एक दोन तीन तासात, तीन तास पकडायचे.
हां अच्छा, उचलायचे, बरोबर. तर हे सगळं मॅनग्रोव्हचं जंगल आहे. तुम्ही खेकड्याच्या व्हिडिओत नेहमी बघतच आलात. अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे.
खूपच
तर अंधार पडल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात केली आहे आम्ही.
सुरुवात.
सर्चिंग चालू आहे सर्च लाईटवर. आणि बघा बाजूला मासा असतो, तो बॅटरीवर थांबतो, बरोबर ना?
बरोबर. बॅटरीवर शोधत बघायचा तो, आणि नंतर असला की हळूहळू त्याला आतमध्ये घ्यायचं नेटमध्ये.
ओके, या लँडिंग नेटमध्ये घ्यायचा.
ओके, आता आपण शोधत शोधत जाऊया.
ओके, येस,
कपटे किंवा काय जिताडा वगैरे असेल तर कॅच होईल आपल्याला.
नक्कीच. आम्ही इतकं आतमध्ये आलो आहे बघा, अजून आमची ओपनिंग झालेली नाही आहे. जवळजवळ अर्धा तास अधिक होऊन गेला, बत्तीवर थांबतच नाही आहे. आणि अशी आम्ही काट्याकुट्यातनं होडी घेऊन चाललो आहे बघा. हो, जाम भारी एक्सपिरियन्स आहे, मॅन वर्सेस वाईल्डवाला. ते बघ, ते बघ, तिकडे गेलं.
कोबाड्यातच बसणार होता तो. इथे समोर समोर
हां हां हां
लागायचं बाहेर का जाऊन
हम्म. घेतो मी, चल. काट्या कुट्यातनं प्रवास चालू आहे आमचा.
आले का?
हो आलो आलो, चल. येस, ओपनिंग झाली,
<laughs> एक ओपनिंग झाली.
एक ओपनिंग झाली आहे पहिलीच.
छोटस आहे.
काळुंदर, वा. चला ओपनिंग झाली आहे जवळजवळ पाऊण तासानंतर ना.
हो मिळाला.
काय आहे टायगर?
हा
टाक इथे पुढे, टाक पुढे.
टाकून जाणार बाहेर.
हा काय टाक, बघूया काय होतं.
पिशवी पिशवी टाकू.
दाखव पुढे पुढे. दाखव टायगर प्रॉन्स. अरे वा. अजून एक टायगर आहे, बघूया मिळतो काय.
छोट आहे दूर आहे.
मिळाला. अरे वा, बरी आहे रे साईज.
हम्म.
टाक
असं नाही, असं जाणार, टाकला तर बाहेर जाणार.
टाक.
अरे वा,
बिग कॅच.
Big catch.
कसलं आहे नग बघ.
मोठा नग आहे, मोठा नग.
हो नाही पडणार, भिजवणार पण.
बघा बाहेर पडायचा आहे. शी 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 बघा केवढा नग आहे बघा. आला,
हम्म.
Very good.
तिसरा भेटला.
तिसरा भेटला आता.
ऐ.
एक कुर्ली आहे मोठी, बघा मिळते का. मिळाली?
हम्म.
खायला मोठी आहे रे.
डबल आहे, डबल आहे, डबल.
ठेवणार कशी? दोन आहेत, कुर्ला आणि कुर्ली.
एक मेंगाणी आहे हा. एक नंबर. कधी खाल्ली आहे मेंगाणी?
हो
हां
होय, मेंगन कुर्ली, मेंगानी. दाखव. एक आहे ती मेंगन आहे.
हां, एक मेंगणी आहे. भारी टेस्टी आहे, सगळ्यात टेस्टी कुठली.
आणि एक कडक आहे. चला, एक नंबर. मोठा आहे पीस,
हो ठीक आहे, मीडियम आहे, एकदम पण लहान.
मीडियम. वा, भिजवणार यार.
भिजवणार तो.
थांब रे. हा बघा, सही आहे, सही आहे. कसली आहेत रे उभी?
साकव होता पहिला, साकव.
अच्छा, कशासाठी तो?
इकडच्या लोकांना इकडे यायसाठी.
अच्छा, तो गेला वाहून.
हां, वाहून नाही, आता इकडे कोण जात नाही ना, ते येत नाही.
अच्छा, तेव्हा कांदळगाव हडीची लोक कांदळगावला शेती करायला जायचे.
शेती करायला जायची. हां, आता कोण साकव होता बरोबर.
ओके, त्याच्यासाठी हा साखा होता. तरी हा तुटून दहा एक वर्ष झाली असतील,
हो,
पण लाकडं अजून तशीच आहेत.
दहा वर्ष का अधिक झाले मला वाटतं. तेव्हा आम्ही यायचो पण नाही इकडे एवढे.
अच्छा, आला?
आता
वा,
काहीतरी बरी आहे.
चांगली साईज आहे रे, भारी. बघ काल तू एवढा फिरलास, एक पण आलं नाही, म्हणून लोक मला का म्हणतात माहिती आहे ना, लकी, त्याच्यासाठी.
पण आम्ही बोललो ना, लक्की म्हणतात ते त्याच्यासाठी.
आम्हाला एक मगाशी जिताडा पण दिसला आहे, बघू आता काय होतंय. हे जर तुला मिळालं तर मी खरंच लकी.
गॅरंटी
बघूया,
खरंच लक्की.
कारण हे हे मिळणं फारच मुश्किल होतं.
गॅरंटीच कमी होती ते बोललो ना.
पण
पण मस्त आहे, मोठं.
मोठी साईज आहे, त्याचे साईज तुम्हाला नंतर दाखवतो मी. भारी. तर इथे टायगर आहे, टायगर कोळंबी, जी चिखलात असते, तिचे फक्त डोळेच ह्याला दिसतात. असा फक्त डोळे बघून त्यांनी पकडली. वा, पिशवीत टाक, हे पिशवीत टाक, टाकशील हे.
दाखवू?
हम्म. तर आता आम्ही जिताड्यासाठी ट्राय करतोय. जिताडा इकडे खाली आहे, जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झाली आहे. आता बॅटरी बंद करून बघूया, ट्राय मारूया. जवळजवळ आपण अर्धा तास त्याच्या मागे आहे, मिळतच नाही.
हा
पण माझं तरी मन करत नाही की जायचं. तो लँडिंग नेटला लागला ना, अडकला.
हा, तो येऊन गेला म्हणजे थोडस, कारण ते वाहत वाहत आहे ना पाणी, उलट येतात ते ना, त्यात लागतं त्याला तोंडाला, त्याला लागलं नाही पाहिजे.
हां, शी, अजूनही आमचं मन करत नाही, पण सचिन सांगतो की पुढे कदाचित मोठा असेल. आता जरा जिताड्याचा नाद बाजूला ठेवून काळुंद्र्यावरच कॉन्सन्ट्रेट करतोय आम्ही, नाही तर ती पण जायची.
जिताड्यावरचं कॉन्सन्ट्रेशन बाजूला ठेवून काळुंद्रावरच कॉन्सन्ट्रेट करतोय. जिताडाने खूप वेळ खाल्ला,
चित्ताड्याच्या नादात काळुंद्र पण जायचे.
काळुंद्र जायची आपली. मोठा पीस आहे.
पोट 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 पोट.
पड रे पड, व्हिडिओचा वेळ घालवू नको.
तर काय चांगला पीस आहे.
मोठा आहे, चांगला पीस आहे. मोठं काळुंदर आहे, त्याच्यासाठी सगळी धडपड चालू आहे, पण त्यांनी सगळं पाणी काळा करून टाकलंय.
ते गेलंय ना,
हम्म केवढा आहे बघ, जाम सतवते ते. हे बघ, हे बघ, वर पडलं, वर पडलं, लवकर गेलास तर. ते बघ, वर चढलं, वर चढलं. बापरे, दमवलंय त्याने. हळू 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 हळू.
आता त्याला सोडायचं नाही.
भारी आलं बाबा. आधी धू त्याला. <laughs> मोठा पीस आहे पण जाम दमवलं त्याने.
मग
पण त्याला सोडला नाही आपण.
सोडलं नाही, तेवढा पीस आहे. तासभर आपले कुठे राहिले. मग काठी पीस केवढा आहे,
अरे एक नंबर पीस आहे.
एक नंबर ना.
जरा काठीने सरळ कर ना.
माझी एक नंबर
हा बघा केवढा मोठा पीस आहे बघा, धमाल. ह्या पीससाठी आम्ही दहा मिनिटं घालवली. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हा बघा केवढा पीस आहे बघा,
पूर्ण चिखल चिखल.
चिखल चिखल झालाय. कसं काट्या कुट्यात घालून लँडिंग नेट बघा, काट्या कुट्यात घालून काढतोय. खोल आहे पाणी.
हम्म, खूप खोल आहे.
काठी नाही लागत इथे.
भरपूर खोल आहे,
हम्म.
काठी नाही टेकत आहे.
नाही.
सुकतीला एवढं खोल आहे, पहिला भरतीला मग खूपच असेल.
हा, हे काय भरतीला अजिबातच नाही.
हा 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 हा, काय साईज आहे, अचानक भयानक मिळाला, मस्त साईज आहे.
लोकेश आहे तर
वा. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे, बरोबर ना?
हो,
पण आमचं टार्गेट आम्ही जिताडाच ठेवलं आहे,
जिताडाच ठेवलाय. काळुंद्रा भेटली तर सोडायची नाही.
जिताडाच शोधतोय. काळुंदर, हां काळुंदर भेटले तर सोडायची नाही, पण टार्गेट आमचा जिताडा आहे. सचिनला सचिनला ॲक्च्युली हॅट्स ऑफ आहे ना. सचिन बोलतो की हे बघ इथे जिताडा आहे करून, आणि आवाज देणार, आणि दोन मिनिटांनी जिताडा उडी मारतो.
आणि आवाज परफेक्ट.
हा जिताड्याचा आवाज नाही आहे, पण तो धडामकन आवाज मारतो.
कशी राहिलं पाहिजे. थोडी बघल्यानंतर वाईट
तर जिताडाने नाराज केलंय, पण काय नाही, आपल्याला जे ज्याच्यासाठी गेलेलो ते मासे मिळालेत. किती मिळाले ते वर आल्यावर मी तुम्हाला दाखवतो काय काय मिळाले ते.
जरा धीर धरा.
आता जरा धीर धरा आणि खीर खा. चला आता मासे बघूया. शी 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 शी, बॉटल घाण करून टाकलीस. बरे बरे पीस मिळालेत रे. पीस दाखव. वाह, पापलेटासारखे आहेत रे मोठे.
हा
जबरदस्त जबरदस्त.
मस्त.
हे दोन आहेत ना?
हे दोन आहेत मोठे.
येस, भारी. टोटल किती मिळाले दाखव.
तर आपल्याला दोन
हे दोन,
तीन चार पाच सहा सात नऊ
तीन, सात, आठ, नऊ. नऊ मिळाले, नऊ.
छोटी गोट आणि तीन टायगर.
आणि तीन टायगर आहे बघा. करपाली
करपाली हा बेलपाडकरच्या भाषेत.
वेल <laughs> सही आहे, सही आहे.
चांगले आहेत ना हे, मस्तच आहेत.
हां, साईज मस्तच आहे. वा, माझा हाताचा पंजा आहे, एवढे आहे ते.
हो,
तर मित्रांनो जाम धमाल आली. जवळजवळ आहे ना आम्ही एक सव्वा तास दीड तास बरोबर ना त्या जिताड्याच्याच मागे लागलेलो.
मागे होतो बरोबर.
आम्हाला एक किलोचे दोन जिताडे दिसले, साधारण तेवढी साईज ह्याला माहिती आहे.
आणि मोठे
आणि मोठे जे आवाज करून गेले ना ते जवळजवळ पाच सहा किलोचे होते.
पाच सहा किलोच्या वरती होते.
पण कधीतरी आम्ही जिताड्याचा व्हिडिओ नक्कीच बनवू, पण या व्हिडिओमध्ये जिताडा नाही मिळाला.
नक्की पकडणार ना त्यांना.
सो थोडंसं असं हृदयाला लागल्यासारखं झालं आहे.
तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवड आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही पहिला गोष्ट म्हणजे सृष्टीश ब्लॉगला सबस्क्राईब करा, कारण त्याच्या चॅनलवर असे बरेच फिशिंगचे आणि क्रॅब कॅचिंगचे व्हिडिओ आहेत.
व्हिडिओ आहेत, बरोबर.
तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.